अशोकस्तारणस्तारः शूरः शौरिर्जनेश्वरः अनुकूलः शतावर्तः पद्मी पद्मनिवेशनः. अशोक शोकरहित, तारण तारून नेणारा, संसार सागरातून उद्धरणारा, तार तारक जन्म जरा मरणादी भयातून सोडविणारा. शूर पराक्रमी, शौरी शूर नावाच्या राजाच्या कुलामध्ये जन्माला आलेला, वासुदेवाचा पुत्र. जनेश्वर जनांचा लोकांचा ईश्वर. अनुकूल सर्वांना अनुकूल असलेला, कोणालाही विरोध न करणारा. शतावर्त शेकडो वेळा ज्याने अवतार धारण केला आहे असा, किंवा शरीरातील शतावधी नाड्यांतून वाहिन्यांतून जो प्राणरूपाने वाहतो असा. पद्मी ज्याने हातामध्ये कमल धरले आहे. पद्मनिभेषण कमलासारखे ज्याचे डोळे सुंदर आहेत. पद्मनाभोरविंदाक्ष पद्मगर्भः शरीरभृत महर्धिवृद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः. पद्मनाभ हृदयरूप पद्माच्या नाभिस्थानी म्हणजे मध्यभागी राहणारा. अरविंदाक्ष कमलाप्रमाणे ज्याचे डोळे आहेत असा. पद्मगर्भ हृदयरूप कमलामध्ये ध्यानधारणेच्या रूपाने ज्याची उपासना केली जाते. शरीरभृत सर्व प्राणीमात्रांच्या शरीराचे भरणपोषण करणारा किंवा जगत कल्याणासाठी अवतार घेतेवेळी शरीर धारण करणारा. महर्धी ज्याचे ऐश्वर मोठे आहे. वृद्ध विश्वरूप ऐश्वर्याने व्यक्त होणारा. वृद्धात्मा पुरातन जो सर्वांपेक्षा वडील आहे. महाक्ष ज्याचे डोळे मोठे आहेत किंवा ज्याला पुष्कळ डोळे आहेत. गरुडध्वज गरुडाचे चिन्ह ज्याच्या ध्वजावर आहे.